घरगुती वादातून पत्नीची हत्या, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पतीला 8 तासांत ठोकल्या बेड्या. कोल्हापूर. घरगुती वादातून पत्नीचा गळा आवळून खून करणाऱ्या पतीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एलसीबी अवघ्या 8 तासांत अटक केली आहे. गणेश शंकर हुबाळे, वय 40, शनिवार पेठ असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी आरोपी गणेश हुबाळे याचे पत्नी स्वाती हुबाळे हिच्यासोबत घरगुती कारणावरून कडाक्याचे भांडण झाले होते. रागाच्या भरात गणेशने स्वातीचा गळा दाबून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. गंभीर जखमी अवस्थेत तिला खाजगी रुग्णालयात दाखल करून आरोपी पसार झाला होता. मात्र उपचारादरम्यान फेब्रुवारी 17 रोजी स्वातीचा मृत्यू झाला. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी समांतर तपासाचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी सागर वाघ व त्यांच्या पथकाने आरोपीचा शोध सुरू केला. गोपनीय माहितीच्या आधारे सीपीआर रुग्णालयाजवळील बासुरी हॉटेलच्या पाठीमागे सापळा रचून गणेश हुबाळेला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने सततच्या वादातून पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. ही कारवाई एलसीबी आणि लक्ष्मीपुरी पोलीस पथकाने संयुक्तपणे यशस्वी केली. आरोपीला पुढील कारवाईसाठी लक्ष्मीपुरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे.